सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील आज कुपन क्रमांक चाळीसचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक आकर्षक भेटवस्तू आणि एक सन्मानपत्र लोकमततर्फे दिलं जाणार आहे. कुपन क्रमांक चाळीस. प्रश्न: खगोल अभ्यासकांची पहिली राष्ट्रीय परिषद कुठे झाली? कुपन क्रमांक चाळीसचा प्रश्न पुन्हा एकदा ऐका. खगोलशास्त्रज्ञांची अभ्यासकांची पहिली राष्ट्रीय परिषद कुठे झाली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुणे. पर्याय क्रमांक तीन पुणे याच्यापुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. कुपन कापत असताना डॉट डॉटने दिलेला पोर्शन कापून तेवढंच आपण आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायचं आहे. त्यासाठी कुपन क्रमाने राहावं यासाठी कुपनच्या पाठीमागे जर आपण पेन्सिलने कुपनचा क्रमांक नोंदवला तर आपल्या चुका होणार नाहीत. चला तर स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधले शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.